नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये आणि माझ्या पाठीमागे तुम्ही आता पाहू शकता की असंख्य नर्सेस कॉलेजमध्ये जे ॲडमिशन ज्या विद्यार्थ्यांचं आहे आणि जे पासआउट झालेले विद्यार्थी आहेत माझ्या पाठीमागे आहेत. एकंदरीत सरकारने 10 जुलै रोजी एक निर्णय काढला होता आणि त्या निर्णयामध्ये त्यांनी असं सांगण्यात आलं की ज्या ठिकाणी तुम्हाला जॉब मिळणार आहे त्या ठिकाणी या कॉलेजमधून जे विद्यार्थी पासआउट होतील, म्हणजे त्यामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, तर या ठिकाणी ज्या विद्यार्थिनी असतील त्यांना 80% आरक्षण त्यांच्या मार्फत देण्यात आलेलं आहे आणि 20% विद्यार्थ्यांचं आरक्षण देण्यात आले आहे. पण नेमकं आता या आंदोलनकर्त्यांची काय भूमिका एकंदरीत जाणून घेऊया आपण. दादा, काय सांगशील एकंदरीत की काय तुमची आजची मागणी आणि कायसाठी आंदोलन तुम्ही करताय?
नमस्कार, माझं नाव गौरव हुगे आणि मी पुण्याला इथं नर्सिंगचं शिक्षण घेतो आहे. गेल्या 10 जुलै रोजी 2025 रोजी महाराष्ट्र सरकारने 80-20 असा क्रायटेरिया जाहीर केलेला गेला. त्याच्यामध्ये 80% महिला राखीव आणि 20% फक्त पुरुष राखीव अशी त्यांनी जागा त्याच्यामध्ये सांगितली गेली. तर आमच्यानुसार सरकारने संविधानाचे आर्टिकल 14, 15 आणि 16 यांचं उल्लंघन केलेलं आहे आणि लिंगभेदाचं हे केलेलं आहे. आमचं म्हणणं असं आहे की जिथं जिथं फिमेल नर्सेस कॅपेबल आहेत तिच्यापेक्षा पण जास्त मेल नर्सेस कॅपेबल आहे. आणि राहिली गोष्ट आमच्या याची, तर आज आमचं या GR मुळे म्हणा किंवा म्हणजे महाराष्ट्र शासनाने जो पण निर्णय घेतलेला आहे, आज आमचं भविष्य याच्यामुळे खतऱ्यामध्ये आलेलं आहे. आज आम्हाला शिक्षण घेताना खूप जास्त अडचणीचा सामना करावा लागत आहे. आमच्या ॲडमिशनच्या वेळेस असं काही पण क्रायटेरिया नव्हता की येणाऱ्या काळामध्ये 80% फक्त मुलींना आणि 20% फक्त मुलांना जागा देण्यात येणार आहे.
अच्छा, बरं दादा, तू काय सांगशील एकंदरीत, म्हणजे तुम्ही कधी तुमचं ऍडमिशन कधीच होतं आणि तुम्ही पास आउट आहात का आणि आता सध्या काय सिच्युएशन तुमची?
मला म्हणजे माझं ऍडमिशन 2021ला झालं. फक्त जेव्हा आमचं ऍडमिशन झालं तसं किंवा म्हणजे त्यावेळेस असा कुठला क्रायटेरिया नव्हता, जेणेकरून आम्हाला पुढे जाऊन असं आम्हाला वाटलं पण नव्हतं की असं काही म्हणजे असं काही या कोर्समध्ये होऊ शकतं. मला वाटतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये असा कोणताच कोर्स नाही की त्याच्यामध्ये जेंडर भेद केला जातो. तर मला वाटतं की हे सरळ सरळ चुकीचं आहे. आणि जे म्हणजे आमचं फक्त एकच म्हणणं आहे की जर तुम्ही ऍडमिशनच्या वेळेस जर असं करत नसाल तर तुम्हाला कोणताही अधिकार नाही की तुम्ही जेव्हा नियुक्तीच्या वेळेस किंवा आम्हाला जेव्हा जॉब लागतो त्यावेळेस जर तुम्ही जर असं करत असाल तर ह्या सरळ सरळ जे मेल नर्सेस आहेत, जी म्हणजे इथून पुढे येणारे मेल नर्सेस आहेत त्यांच्या जीवनावर म्हणजे जे माणूस म्हणजे प्रत्येक मुलगा हा शिक्षण घेतो त्याच्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी, जर तुम्ही आला तर त्याच्या सरळ सरळ त्याच्या स्वप्नावर तुम्ही पाणी फिरण्याचं काम करताय असं मला वाटतं सरकारने केलेलं आहे.
दादा, तू काय सांगशील एकंदरीत आपल्या सध्याच्या व्यवस्थेमध्ये आपण असं म्हणतो की पुरुष आणि महिला समान आहेत, तर ह्याचा कुठंतरी नियमभंग होतो का?
नमस्कार, माझं नाव अमित राऊत आहे. माझं सरकारला एकच आव्हान आहे की तुम्ही स्त्री पुरुष समानतेचा विषय मांडता, पण ज्यावेळेस तुम्ही मुलांना संधी द्यायचा विषय येतो त्यावेळेस कुठेतरी भेदभाव केला जात आहे. तर तुम्ही जसे म्हणता की मेल नर्सेस वाढले पाहिजे, पण त्यासाठी तुम्ही म्हणजे काय करत आहे नेमकं, याचं कुठे उत्तर दिलं पाहिजे सरकारने. धन्यवाद.
अच्छा, तू काय सांगशील मित्र आहे की याच्या पुढची आंदोलनाची तुमची काय भूमिका असणार आहे?
आम्ही तर आता सर्व जे जिल्हे वगैरे आहे तिथे आमचं आंदोलन सुरू केलेलं आहे. तरी आमचं असं म्हणणं आहे जे की महाराष्ट्र शासनानं आमच्याकडे सुद्धा बघा, जे की बाकीचे मुद्दे चालू आहेत तसे आमच्या मेल नर्सेससाठी तरी आमचा निर्णय समोर मांडा, जेणेकरून जे पण 80-20चा जो मुद्दा आहे तो सर्व खतम होईल. आणि जे पण ॲडमिशन वगैरे आहे, जर तुम्ही भेदभाव करत असाल लिंगामध्ये तर ॲडमिशन सुद्धा तशाच प्रकारे घ्या, जेणेकरून जी समोरची जागा निघतील तर त्या सुद्धा तशाच प्रकारे होतील.
अच्छा, बरं, आता तू काय सांगशील की जसं एकंदरीत तुम्ही ऍडमिशन घेते वेळी अशा काही नियम अटी लादलेल्या होत्या का, आणि एकंदरीत महिला सक्षमीकरणावरती सरकारने जास्त भर दिला असं वाटतं तुला?
पहिली गोष्ट तर आमच्या ॲडमिशनच्या वेळेस आम्हाला असल्यास कुठल्याच प्रकारची पूर्वकल्पना देण्यात आली नव्हती की अशा कुठल्या प्रकारच्या जॉबमध्ये डिस्क्रिमिनेशन होते म्हणून. आणि मला असं वाटते की आमच्या महाराष्ट्र सरकारने वुमेन एम्पॉवरमेंटच्या नावाखाली आमच्या मुलांसाठी थोडंसं काहीतरी त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आज जर असं चालत राहिलं तर महिला समोर चालले जातील आणि मुलं मागे येऊन जातील. आणि आज आम्हाला आमच्या भविष्याची चिंता आहे, उद्या आम्हाला आमचं घर बघायचं आहे, आमचे आईवडील आहेत, आमचे काही स्वप्न आहेत, ते आमच्या या शिक्षणातर्फे पूर्ण होणार होते. पण आज जेव्हा सरकारने आम्हाला हे मोठा झटका दिलेला आहे 80-20चा, त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांचं खच्चीकरण झालेलं आहे.
बरं, आंदोलनाची पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
आंदोलनाची पुढची भूमिका अशी असणार आहे, मुख्यमंत्रीपर्यंत असो किंवा PM पर्यंत असो किंवा प्रेसिडेंटपर्यंत असो, आम्हाला जिथं पण जावं लागेल आम्ही तिथं जाणार आणि आमच्या मागण्या पूर्ण करून घेणार, नाही तर मग सरकार तिचा आमचा आक्रोश बघू शकणार आहे.
एकंदरीत या विद्यार्थ्यांनी त्यांच्या भूमिका मांडल्या. ज्यावेळी आम्ही ऍडमिशन घेत होतो त्यावेळेस या गोष्टी आम्हाला सांगण्यात आल्या नव्हत्या, मात्र एकंदरीत महिला एम्पॉवरमेंटकडे जास्त सरकारचं लक्ष आहे असं देखील त्यांच्याकडे सांगण्यात आलं. आणि आम्ही मुख्यमंत्री असो किंवा प्रधानमंत्री असो यांच्यापर्यंत पण आमच्या मागण्या ज्या आहेत आम्ही त्या पोहोचू आणि त्या जर नाही झाल्या तर आम्ही रस्त्यावरती नेहमीच उतरू असं देखील या आंदोलनकर्त्यांनी इशारा दिला आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.
कोण म्हणताय देत नाही? 80-20 रद्द करा, रद्द करा, रद्द करा, 80-20 रद्द करा, अरे या 80-20 लावणाऱ्या शासनाचं करायचं काय? 80-20 करणाऱ्या शासनाचं करायचं काय? होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ. 80-20, 80-20, 80-20. अरे मुश्रीफ साहेब होश में आओ, अरे मुख्यमंत्री होश में आओ, वैद्यकीय शिक्षण मंत्री होश में आओ, मुख्यमंत्री होश में आओ. जाबाज उपोषणकर्त्यांचा, जाबाज उपोषणकर्त्यांचा, जाबाज उपोषणकर्त्यांचा, जाबाज उपोषणकर्त्यांचा, मेल नर्सेस बचाव समितीचा, मेल नर्सेस बचाव समितीचा.